राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्यासह जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाई, फातिमा, मुक्ता सावे या सर्व राष्ट्रसंत महापुरुषांसह मेरे जज्बातों से इस कदर वाकिफ है मेरी कलम, मैं अगर इश्क भी लिखना चाहूं तो इंकलाब लिख जाता हूं, असं म्हणणाऱ्या शहीद भगतसिंगांना आपण सर्वजण टाळ्या वाजवून एकदा अभिवादन करूया. शायर हूं मैं, फर्ज मेरा आईना दिखाना, मैं बैठ के लाशों पर गजल नहीं लिख सकता. इस जुर्म की मुझे चाहे जो कुछ भी सजा दो, पर इस जुर्म पर मैं खामोश नहीं रह सकता. मित्रांनो, आमचे मित्र टिपू सुलतान ग्रुपचे अध्यक्ष बाबा कुरेशी हे आमचे बंधू आहेत आणि आपण सर्वजण जे जमलेले आहात हे माझे बांधव आहात. माझे बांधव आहात म्हणलं म्हणजे माझ्या घरातले, माझ्या कुटुंबातले आहात. आत्ताच आमचे मित्र ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन म्हणजे कन्हैया कुमारचं नाव ऐकलंय ना तुम्ही? जोरात बोला. मैं बोल रहा हूँ इसलिए जिंदा हूँ, दुनिया किसी गूंगे का इतिहास नहीं लिखती. ऐकलं ना? या संघटनेचा जिल्हाध्यक्ष असलेले लखन बोंडवे आहेत आणि इथं जे कोणी आयोजक आहेत त्या आयोजकांना माझी नम्रतेची विनंती आहे, मी किंवा आमचे मित्र लखन बोंडवे जे काही बोलले याच्या बाबतीत जर इथं कोणी पोलीस प्रशासनाचाही माणूस असेल तर त्यांना मी अगदी ठामपणे जबाबदारीने सांगतो, तुम्हाला जर गुन्हे दाखल करायचे असतील तर आमच्या दोघांवरती करा. मित्रांनो, तुम्हाला आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो. जे काही मोठ्या जनावरांचं मटण कापलं जातं, तुम्ही सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका बरं का. अनेकांना काही गोष्टी माहित नाहीत, त्या गोष्टी तुम्ही नीट विचारपूर्वक ऐका. आता आपल्या हातात सगळ्यांकडे मोबाईल आहेत. मोबाईलच्या गुगलवर जर तुम्ही गेलात, पाटील सर, मोबाईलच्या गुगलवर जर सर्च केलं तर भारत देशातून इतर देशांमध्ये मोठ्या जनावरांचं मटण एक्सपोर्ट इम्पोर्ट करणाऱ्यामध्ये मुस्लिम समाजाच्या संघटनांची नावं दिसतील तुम्हाला, अल अरब वगैरे. पण त्याचे सगळे मालक कोण आहेत माहित आहे? एकही मुस्लिम नाही बरं का. त्याचे मालक जर तुम्ही बघायला गेलात तर अग्रवाल, बनिया, मोठ्या मोठ्या जाती धर्माचे लोक आहेत, पण नावं त्यांच्या त्या त्यांच्या ग्रुपचे नावं काय आहेत? मुस्लिम समाजाचे. म्हणजे सामान्य जो काही मनुवादी विचारांचा, जो काही आक्रमक विचारांचा माणूस असेल त्याने ते नाव पाहिलं तर त्याला काय वाटेल की मुस्लिम समाज एक्सपोर्ट इम्पोर्ट करते. गोशाळेच्या पाठीमागे तुम्ही काय करताय कुणाला आम्हाला ठाऊक नाही काय? आम्हाला ठाऊक नाही? तुम्ही गोशाळेच्या नावाचा हा धंदा केलाय, गोशाळा नावाचा हा धंदा केलाय, त्याच्या पाठीमागे तुम्ही काय करताय? ती जनावरं तुम्ही विकण्याचं काम करताय. आम्हाला शाळा शिकवताय का तुम्ही? आम्हाला अजिबात तुम्ही शिकवायचं काम करायचं नाही. तुम्हाला मी मित्रांनो अगदी जबाबदारीने सांगतोय, राह में खतरे भी है मगर ठहरता कौन है, मौत कर आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल में अकेला हूं मगर मैदान, फैसला मैदान में होगा कि मरता कौन है. मित्रांनो, तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे सांगतोय, अनेकांना वाटत असेल, जे कट्टरतावादी लोक आहेत त्यांना सांगायचंय की तुम्हाला काय वाटलं, कुरेशी खाटीक म्हणजे हा फक्त मुस्लिम मध्येच आहे का? हिंदू मध्ये सुद्धा हिंदू खाटीक समाज आहे, त्याच्यावर देखील अन्याय होतो. त्याच्या पोटा पाण्याचा प्रश्न काय? त्याच्या पोटा पाण्याचा कोणी भागवणार? आज तुम्हाला सांगतो, जेवढे काही नॉनव्हेजचे दुकान दिसतात, चिकन, बकऱ्याचं मटण, हे खाण्यामध्ये नव्याण्णव टक्के हिंदू समाज आहे, हे लक्षात ठेवा. ते खातात ना, मग ती दुकानं बंद करण्याचं देखील आपण अनेकांकडून काम होत आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, या प्रशासनाला, या जबाबदार अधिकाऱ्यांना सांगायचंय, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. जर आपण असं जबाबदारीने सांगत असेल तर या सगळ्यांच्या पोटा पाण्याचा प्रश्न मिटवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि इथं जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम करण्याचं काम आहे. याच्या अगोदर, माझ्या अगोदर आम्ही आल्या आल्या एक मुस्लिम बंधू आमचे भाषण करत होते, त्यांनी घोषणा दिल्या, हम सब एक है. पण ही घोषणा त्यांनी देताना अर्धवट घोषणा होती. हम सब एक है, मोदी शाह फेक है, ही पूर्ण घोषणा आहे. आपण सर्वांना मी विनंती करतो, सर्वांना विनंती करतो की जोरदार घोषणा व्हायला पाहिजेत. मी काय म्हणेन, हम सब एक, तर तुम्ही म्हणायचं, मी म्हणतो मोदी शाह फेक है, तुम्ही म्हणा हम सब एक है. काय करायचं? मी म्हणू का? अरे बोला ना, जोरात बोला. हम सब एक है. फडणवीस, इथून आवाज ऐक, हे धाराशिव आहे, उस्मानाबाद पिल्लू, नाद करायचं नाही. हम सब एक है, हम सब एक है. धन्यवाद मित्रांनो, इन्कलाब जिंदाबाद.